नमस्कार मित्रांनो, StockFinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि जसं की तुम्ही थंबनेल पाहिलं असेल की माझी 65% capital जी आहे ती मी या महिन्यात म्हणजे मार्च महिन्यात माझी 65% capital मी ग्रो केली आहे. आणि ती कशी ग्रो केली आहे ते मी तुम्हाला इथे दाखवतो. सर्वात आधी मी माझं स्टेटमेंट जे आहे म्हणजे 1 तारखेला 1 मार्चला माझ्या अकाउंटमध्ये एक्झॅक्ट किती बॅलन्स होता आणि त्यानंतर आत्ता किती बॅलन्स आहे, मी कशा पद्धतीने ग्रो केलंय, माझं PNL कसं आहे ते मी तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे बघा, इथे माझं 1 तारखेपासून म्हणजे 1 मार्चपासून ते 29 मार्चपर्यंतचं मी इथे माझं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट मी इथे तुम्हाला दाखवतोय की आपण एकदा ते स्टेटमेंट मी तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा, इक्विटी 1 तारखेपासून तर 29, आजची 29 तारीख, राईट. तर या ठिकाणी जर आपण इथे पाहिलं तर हे बघा, माझा ओपनिंग बॅलन्स जर तुम्ही इथे चेक केला तर हे बघा, जवळजवळ माझा बॅलन्स होता 5,561 रुपये. म्हणजे माझ्याकडे माझ्या ह्या अकाउंटला होते फक्त 5,500 रुपये आणि मी ह्या अकाउंटवर फक्त एक लॉटनं ट्रेडिंग केली, फक्त एक लॉटने मी इथे ट्रेडिंग केली आणि किती दिवस ट्रेडिंग केली आहे, किती प्रॉफिट जनरेट केला आहे तोही मी तुम्हाला इथे दाखवतो. जर हे बघा, जर तुम्ही इथे वेळोवेळी पाहिलं तर हे बघा, मी इथे 500 रुपये जे आहेत ते मी विड्रॉ केलेत. हे बघा, इन्स्टंट विड्रॉल इथे 1900 रुपये विड्रॉ केलेत. अजून एक अमाऊंट आहे जी मी विड्रॉलला इन प्रोसेस आहे. सो जवळजवळ माझे जवळजवळ आत्तापर्यंत 2400 रुपये म्हणजे हे 1900 प्लस हे 500, 2400 रुपये माझ्या अकाउंटला मी विड्रॉल करून ठेवले आहेत. जवळजवळ अजून एक अमाऊंट आहे ती माझ्याकडे विड्रॉलला प्रोसेसमध्ये आहे. आणि इथे माझा आत्ता क्लोजिंग बॅलन्स जर तुम्ही पाहिला तर हे बघा, जवळजवळ 6,500 रुपये जो आहे तो माझा इथे क्लोजिंग बॅलन्स इथे दिसतोय. म्हणजे माझ्या प्रॉफिटमधून अजून 1000 रुपये माझ्याकडे जवळजवळ इथे पडलेले आहेत आणि जवळजवळ 2400 रुपये मी ऑलरेडी विड्रॉ करून ठेवलेले आहेत. तर हा होता माझा तुम्हाला स्टेटमेंट दाखवण्याचा पॉईंट की असं नको व्हायला की PNL मध्ये वेगळं दिसतंय किंवा इकडे वेगळं दिसतंय. सो इथे मी आता तुम्हाला दाखवणार आहे की मी 65% जे capital आहे ती कशी ग्रो केली आहे.
हे बघा, इथे आपण मी पुन्हा एकदा दाखवतोय की हे बघा, फ्युचर अँड ऑप्शन्समध्ये आलोय. इथे आपण 1 तारखेपासून हे बघा 1 मार्च ते 29 मार्च पर्यंत, आजच्या डेटपर्यंत, म्हणजे मी आज व्हिडिओ शूट करतोय तोपर्यंत. तर इथे जर आपण पाहिलं तर हे बघा, माझं PNL तुम्हाला इथे दिसत असेल आणि या PNL मध्ये जर पाहिलं तर साधारण मी इथे 4300 रुपयांचा 4300 रुपयांच्या जवळपास मी इथे प्रॉफिट केलंय. 650 रुपये मला इथे चार्जेस लागलेत आणि जवळजवळ माझा नेट PNL जो आहे तो जवळजवळ 3667 रुपयांचा माझा नेट PNL इथे आपल्याला बघायला मिळतोय. तर इथे जर आपण कॅल्क्युलेट केलं, हे बघा, जवळजवळ इथे जर आपण पाहिलं तर साधारण 65% जास्त माझा PNL जो आहे, capital जी आहे ती इथे ग्रो झालेली आहे. माझ्याकडे अकाउंटला फक्त 5591 रुपये होते 1 तारखेला. ओपनिंग बॅलन्स मी तुम्हाला दाखवला आहे. आणि इथे जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा, मी असं नाही की मी लॉस घेतले नाहीयेत, मलाही 2 दिवस लॉस झाला. हे बघा, इथे 699 रुपयांचा एक दिवस लॉस आहे, एक दिवस 204 रुपयांचा लॉस आहे, जो की मी व्हिडिओ बनवून सुद्धा तुम्हाला इथे पोस्ट केला होता. पण इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, मला एक दिवस 1000 रुपयाचा प्रॉफिट आहे. त्यानंतर बघा, मी छोटे प्रॉफिट सुद्धा घेतले. आता छोटे प्रॉफिट घेण्याचं कारण काय की कदाचित मार्केट म्हणजे माझा डिसिजन मला वाटत असेल की माझा जो ट्रेड आहे तो चुकीचा घेतला गेला किंवा चुकीच्या डायरेक्शनला घेतला गेला, म्हणून मी कमी पॉईंट्स घेऊन किंवा कमी लॉस घेऊन मी तिथून एक्झिट केली असेल, तर असे रिझन्स आहेत. सो इथे बघा, 180 रुपयांचा प्रॉफिट आहे, 550 रुपयांचा प्रॉफिट आहे, 600 रुपयांचा प्रॉफिट आहे, 98 रुपयांचा सुद्धा प्रॉफिट आहे. म्हणजे काय की ज्या दिवस मला माझ्या ट्रेडवर कॉन्फिडन्स नाही आला की समजा मी चुकीचा ट्रेड घेतला आहे किंवा माझ्या डायरेक्शनला ट्रेड जात नाही, ऑपोजिट डायरेक्शनला मार्केट ट्रेड करते किंवा रेंज बाउंड आहे, कन्सॉलिडेट करायला लागले, तर त्या केसमध्ये मी माझा ट्रेड जो आहे तो माझ्या पोझिशनमधून मी एक्झिट करून जो आहे तो प्रॉफिट किंवा लॉस घेऊन मी बाहेर आलेलो आहे. बट माझा प्रयत्न एकच आहे की दिवसाला एकच ट्रेड घ्यायचा, मग तो प्रॉफिट असो की लॉस असो, आणि तिथून एक्झिट करायची. पुढे बघा, 699 रुपयांचा लॉस आहे. त्यानंतर बघा, 1550च्या जवळपास प्रॉफिट आहे, परत 471चा प्रॉफिट आहे, 204 रुपयांचा लॉस आहे. त्यानंतर जवळजवळ 750-800 रुपयांच्या जवळपास इथे प्रॉफिट आहे. तर ओव्हरऑल जर तुम्ही इथे पाहिलं तर साधारण 5500 रुपयांच्या capital वर मी जवळजवळ 3500पेक्षा जास्त capital जी आहे ती माझी ग्रो केली आहे किंवा जे PNL मी ग्रो केलंय. आणि इथे मी तुम्हाला माझे पे आउट सुद्धा दाखवतो.
हे बघा मित्रांनो, इथे ते हे बघा 26 तारखेला मी जवळजवळ इथे 1900 रुपयांची capital जी आहे ती विड्रॉ केली आहे. त्यानंतर इथे बघा 28 तारखेला 500 रुपयांची capital विड्रॉ केली आहे, 380 रुपयांची ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहे. आता हे जे 13 तारखेला मी 2100 रुपये विड्रॉ केले हे याच्यामध्ये कन्सिडर नाही आहेत, कारण काय की हा माझा दुसऱ्या अकाउंटचा प्रॉफिट होता आणि त्या प्रॉफिटच्या पैशांवर मला इथे माझा जो लॉंग टर्मचा माझा पोर्टफोलिओ आहे त्या पोर्टफोलिओमध्ये मला इथे काही स्टॉक्स जे होते ते ॲड करायचे होते. त्यासाठी मी तो जो माझा प्रॉफिट होता तो प्रॉफिट मी इथे ॲड केला होता. म्हणजे मी या झिरोधाच्या अकाउंटला तो ट्रेड घेतला होता आणि त्यानंतर मी माझी काही क्वांटिटी जी होती ती ॲड केली. ॲड केल्यानंतर जेवढी अमाऊंट माझी शिल्लक राहिली तेवढी जी होती ती मी इथे विड्रॉ करून घेतली होती. म्हणजे हा माझा प्रॉफिटचा पैसा होता जो दुसऱ्या अकाउंटच्या प्रॉफिटचा पैसा होता. त्या प्रॉफिटच्या पैशांवर मी काही स्टॉक्स घेतले आणि जी शिल्लक होती ती मी परत विड्रॉलला टाकली. सो ही अमाऊंट याच्या माझ्या ह्या अकाउंटच्या प्रॉफिटमध्ये नाही आहे. हे बघा, ही 1900 रुपयाचा प्रॉफिट आहे, 500 रुपयाचा प्रॉफिट आहे, 380 रुपयांचा प्रॉफिट आहे. हे तीन प्रॉफिट्स जे हे तीन अमाऊंट जे आहेत या मी माझ्या ह्या अकाउंटच्या ह्या महिन्याच्या प्रॉफिट्समधून मी विड्रॉल केलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे प्रॉफिट तो नसतो जो तुमच्या अकाउंटला दिसतो, प्रॉफिट तो असतो जो तुमच्या ॲक्च्युअल बँकेच्या अकाउंटमध्ये तुमच्या खात्यात पडतो. तुमच्या इथे डीमॅट अकाउंटला दिसणारा प्रॉफिट प्रॉफिट नसतो. किंवा तुम्हाला सकाळी 2000 रुपयाचा लॉस दिसला, सॉरी 2000 रुपयाचा प्रॉफिट दिसला, तुम्ही म्हटले मी 2000 रुपये कमवले, पण ॲक्च्युअलमध्ये ते तुमच्या अकाउंटला आले का? संध्याकाळपर्यंत तो 2000 रुपयाचा प्रॉफिट जर तुमचा 2000च्या लॉसमध्ये कन्वर्ट झाला तर तो प्रॉफिट तुमचा प्रॉफिट नाही आहे. प्रॉफिट तोच असतो जो तुमच्या ॲक्च्युअल अकाउंटमध्ये येतो. त्यामुळे माझी एक प्रोसेस मी जी फॉलो करतो की जोही माझा महिन्याचा किंवा आठवड्याचा जोही माझा प्रॉफिट असतो तो प्रॉफिट मी दर आठवड्याला किंवा महिन्याला 15 दिवसाला जसं पॉसिबल होईल त्या पद्धतीने मी तो विड्रॉ करतो. आणि ज्या माझ्या इतर इन्व्हेस्टमेंट आहेत, जसं माझे लॉंग टर्मचे काही स्टॉक्स आहेत, म्युच्युअल फंड्स आहेत किंवा इतर काही गोष्टी आहेत, मी त्यामध्ये तो पैसा जो असतो तो रिइन्व्हेस्ट करत असतोय. सो हा होता माझा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की जर तुम्ही कमी capital घेऊन किंवा एक लॉटवर जरी तुम्ही व्यवस्थितपणे ट्रेड केलात आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर मी साधारण फक्त 10 ते 12 दिवस मी इथे फक्त ट्रेडिंग केली असेल आणि 10 ते 12 दिवसांमध्ये जवळजवळ मी 65% ने माझी capital जी आहे ती मी ग्रो केली आहे. तर माझं सांगण्याचा उद्देश एवढाच होता की जर तुम्ही छोट्या अमाऊंटने सुद्धा ट्रेडिंग करायला जर गेलात आणि जर तुम्ही कन्सिस्टंटली व्यवस्थितपणे ट्रेडिंग केली तर तुम्हाला नक्कीच त्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल होतात. हां ठीक आहे, मी माझ्या जे काही 2 महिन्यांचे 2 महिन्यात डिसेंबर आणि जानेवारीचे सुद्धा मी इथे हे दाखवले होते तुम्हाला, PNL वगैरे पण शेअर केले होते, ते व्हिडिओ पण तुम्ही जाऊन बघा. त्यामध्ये सुद्धा मी माझ्या I guess 10,000च्या की 6,000च्या capital वर मी ट्रेडिंग चालू केली होती आणि त्यामध्ये सुद्धा जवळजवळ मी असंच 25% 30% मी माझे प्रॉफिट जे होते ते ग्रोथ केले होते ना. त्या महिन्यांमध्ये सुद्धा मी इथे फार छोट्या प्रमाणात ट्रेडिंग केली होती, म्हणजे 10 दिवस, 12 दिवस, 15 दिवस मी एवढीच ट्रेडिंग केली होती. तर हा इथे मार्च महिन्याचा व्हिडिओ दाखवण्याचं कारण फक्त एवढंच होतं की तुम्ही छोट्या अकाउंटने पण ट्रेड करू शकताय, कमी क्वांटिटीने ट्रेड करू शकताय, कमी अमाऊंटने ट्रेड करू शकताय. समजा मला हा 5,000 रुपयाचा लॉस जरी झाला असता तो मला तो रिग्रेट नव्हता, कारण माझं नुकसान कमी होतं. याच ठिकाणी जर माझा 50,000चा किंवा 5 लाखाचा जर मी अकाउंटने ट्रेड केला असता, माझी सायकोलॉजी वेगळी राहिली असती, माझे लॉसेस घेण्याची कॅपॅसिटी वेगळी राहिली असती, माझे प्रॉफिट घेण्याची कॅपॅसिटी वेगळी राहिली असती. आणि जर मला तो लॉस झाला असता तर मग माझा तो नुकसान मोठं असतं, म्हणजे 5 लाखाचं किंवा 50,000चं नुकसान जे आहे ते स्टॉक मार्केटमध्ये ऑब्व्हियसली मोठं आहे. म्हणजे काहींसाठी नसेल पण एक नॉर्मल मिडल क्लास लोकांसाठी 5 लाख 50,000 ही मोठी अमाऊंट आहे, किंवा 1,40,000 2 लाख एवढी जरी तुम्ही अमाऊंट म्हटली ती सुद्धा मोठी अमाऊंट असते. सो बेटर आहे की तुम्ही कमी अमाऊंटनं आधी स्वतःला प्रूव्ह करा, आधी स्वतःला तुम्ही सिद्ध करा. जर तुम्ही 5,000चे 50,000 बनवू शकत नसाल तर तुम्ही 5 लाखाचे 50 लाख नाही बनवू शकत ट्रेडिंगमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये. जर तुम्ही 5,000चे 50,000 बनवू शकत असाल तर आणि तरच तुम्ही मोठ्या capital नं ट्रेड करू शकताय किंवा मोठ्या capital नं तुम्ही इथे इन्व्हेस्ट करू शकताय किंवा तुम्ही capital घेऊन मार्केटमध्ये येऊ शकताय. नाहीतर आधी तुम्हाला स्वतःला शिकावं लागेल, स्वतःला प्रूव्ह करावं लागेल, मग तुम्ही ट्रेडिंगमध्ये मोठ्या capital मध्ये जंप करू शकताय. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.